सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सम्यक संकल्पाची प्रेरणादायी गोष्ट. सम्यक संकल्पाचे किती प्रकार असतात, सम्यक संकल्प असते काय, हे सगळं आपण आज ह्या गोष्टीमध्ये बघणार आहोत. एका गावामध्ये एक तरुण युवक राहत होता. एका गावात एक तरुण युवक राहत होता. तो अतिशय बुद्धिमान आणि कष्टाळू होता. बुद्धिमान आणि कष्टाळू होता, पण त्याच्या मनात कायम असंतोष भरलेला असायचा. बुद्धिमान आणि कष्टाळू तर तो होता, परंतु त्याच्या मनामध्ये नेहमी असंतोष भरलेला असायचा. त्याला वाटायचं की जग त्याच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे तो पटकनच चिडायचा आणि कुणावरही तो रागवायचा आणि लोकांशी उगाच वाद करत फिरायचा. त्यामुळे तो एकटा आणि दुखी झाला होता. त्याच्या अशा वागण्यामुळे लोक त्याच्यापासून लांब राहू लागले आणि त्याच्यामुळे तो एकटा पडला आणि एकटा झाल्यामुळे तो दुखी झाला होता. एके दिवशी त्या गावामध्ये भगवान बुद्ध आले आणि भगवान बुद्ध लोकांना आपला उपदेश सांगण्यास सुरुवात केली. गावातील बरेच लोक त्यांच्याकडे जाऊन मार्गदर्शन घेऊ लागले. गावातले जे लोक जमा झाले होते ते भगवान बुद्धांकडे जाऊन मार्गदर्शन घेऊ लागले. त्यांना काही प्रश्न होते त्यांच्या मनामध्ये, तर त्या प्रश्नाचे उत्तरे विचारू लागले. ह्या युवकला सुद्धा हे सगळं बघून असं वाटू लागलं की मी सुद्धा भगवान बुद्धांकडे गेलो पाहिजे. त्याला उत्सुकता वाटली, पण त्याला हेही वाटलं की ह्याचा काय उपयोग आहे, जाऊन सुद्धा काहीही उपयोग नाही. त्याच्या मनामध्ये असं वाटलं आणि तो तिथे मग गेला नाही. एक दिवस काय झालं, ह्याच्या मनामध्ये, ह्या युवकच्या मनामध्ये खूप गोंधळ उडाला, खूप गोंधळ उडाला. त्याला असं वाटू लागलं की मी एवढा मेहनती आहे, एवढा मी मेहनती असून सुद्धा लोक माझ्यावर का बरं प्रेम करत नाही, आणि मी एवढा मेहनती आहे, एवढा बुद्धिमान आहे, तरी सुद्धा मी का बरं दुखी होतो, मी का बरं दुखी आहे. तो शेवटी भगवान बुद्धांकडे गेला आणि त्यांना विचारलं त्यांनी.
भगवान बुद्धांकडे जाऊन तो काय विचारतो की मी कायम दुखी आणि एकटा का बरं आहे? भगवान बुद्धांना तो प्रश्न विचारतो असा की मी कायमचा दुखी आणि एकटा का बरं आहे? भगवान बुद्धांनी त्याला म्हटलं की तू तुझ्या मनात काय विचार बाळगतोस, तू तुझ्या मनामध्ये कशा प्रकारचे विचार करतोस, काय विचार तू आपल्या मनामध्ये बाळगतोस? तो युवक भगवान बुद्धांना उत्तर दिलं त्याने की माझं मन नेहमी असंतोषाने भरलेले असते. मला वाटतं की लोक माझा अपमान करतात, मला असं वाटत राहते की लोक माझा अपमान करतात, मला कमी लेखतात आणि म्हणून मी त्यांच्यावर चिडतो. मला असं वाटतं की लोक माझा अपमान करतात आणि मला कमी लेखतात म्हणून मी लोकांवर चिडत असतो. भगवान बुद्धांनी त्याला सांगितले, हेच तुझ्या दुःखाचे मूळ आहे. भगवान बुद्ध त्याला म्हणतात की तुला हे जे असं वाटतं तेच तुझ्या दुःखाचे मूळ आहे. तुझे विचार चुकीचे आहेत, तुझे विचार करतो ते चुकीचे आहेत. जर तुझे विचार शुद्ध, निस्वार्थी आणि प्रेमळ असतील, तुझ्या विचारामध्ये शुद्धता, निस्वार्थीपणा आणि प्रेमळपणा असेल तर तुझे जीवन सुद्धा आनंदी आणि शांत होणार. यालाच सम्यक संकल्प असे म्हणतात. भगवान बुद्धांनी त्याला समजावून सांगितलं की जर तुझे विचार प्रेमळ असतील, निस्वार्थी आणि शुद्ध असतील तर तुझे जीवन सुद्धा आनंदी आणि शांत होणार. तर भगवान बुद्धांनी मग सांगितलं की ह्यालाच काय म्हणतात, सम्यक संकल्प म्हणतात. आता त्या युवकला असं वाटलं की सम्यक संकल्प म्हणजे काय, तर तो भगवान बुद्धांना प्रश्न करतो, सम्यक संकल्प म्हणजे काय असते, ते कसं शिकायचं असतं? भगवान बुद्ध त्याला सांगतात की सम्यक संकल्प म्हणजे योग्य विचार करणे, शुद्ध आणि सकारात्मक मानसिकता ठेवणे. आपली जी मानसिकता आहे ती शुद्ध आणि सकारात्मक ठेवणे. त्याचे तीन प्रकार असतात. भगवान बुद्धांनी सांगितलं की सम्यक संकल्पाचे तीन प्रकार असतात. हा तरुण युवक भगवान बुद्धांना विचारतो की तीन प्रकार कोणते कोणते असतात. पहिला प्रकार भगवान बुद्ध सांगतात नैष्काम्य संकल्प. नैष्काम्य संकल्प म्हणजे निष्कामता. आपल्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचे वासना असतील त्या वासनांवर विजय मिळविणे, म्हणजे फक्त भौतिक सुखाच्या मागे न लागता अंतर्मुख होऊन समाधान शोधणे. भौतिक सुखाच्या मागे न लागता आपल्या मनामध्ये आपण अंतर्मुख होऊन समाधान कसा मिळेल हा शोधण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आताचा जो जग आहे तो फक्त भौतिक सुखाच्या मागे धावत असतो, म्हणून इतकं दुखी आहे. दुसरा भगवान बुद्धांनी त्याला सांगितलं अव्यापाद संकल्प. अव्यापाद संकल्प म्हणजे काय, तर मैत्री. लोकांवर चिडण्या रागवण्याऐवजी त्यांच्यासोबत प्रेमाने आणि समजुतीने बोलणे.
त्यांच्यासोबत प्रेमाने आणि समजुतीने वागणे. तिसरा भगवान बुद्धांनी सांगितलं अविहिंसा संकल्प. अविहिंसा संकल्प म्हणजे काय? अहिंसा. अहिंसा म्हणजे कोणालाही शारीरिक आणि मानसिक त्रास न देणे. आपल्यामुळे कुणालाही शारीरिक आणि मानसिक त्रास न देणे. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्याला सम्यक संकल्प सांगितलं. पहिला नैष्कम्य, दुसरा अव्यापाद आणि तिसरा अविहिंसा संकल्प. आता त्या युवकने हे सगळं ऐकून ठरवलं की मी आपले विचार बदलून बघणार, मी खरोखरच आता आपले विचार बदलून बघणार. आणि त्याने आपल्या द्वेष आणि रागावर कंट्रोल करणं सुरू केलं, नियंत्रण ठेवायला त्यांनी सुरुवात केली आणि तो लोकांना आता मदत करू लागला. लोकांना मदत करू लागला आणि त्यांच्या चांगल्या बाजू तो आता पाहायला लागला, लोकांच्या चांगल्या बाजू पाहायला लागला आणि तो जिथे आधी चिडायचा तिथे तो आता शांत राहायला लागला. आधी त्याला ज्या गोष्टींवर राग यायचा, ज्या गोष्टींवर तो चिडायचा, तिथे आता तो शांत राहायला लागला. त्याच्या वागण्यामध्ये परिवर्तन बघून लोकांनी त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्याच्या वागण्यामध्ये जो बदल झाला तो बघून लोकांनी त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकला आणि लोकांनी त्याच्यासोबत प्रेमाने बोलायला सुरुवात केली. त्याला अधिक सन्मान मिळू लागला. आता त्याला अधिक सन्मान मिळू लागला आणि त्याची मनेही शांत झाली. त्याच्या मनामध्ये जे उथलपुथल व्हायची, असंतोषपणा राहायचा, तर त्याची मन शांत झाली आणि लोकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल जेही भावना होते ते सुद्धा आता शांत झालं. आता त्याला समजलं होतं की बाहेरचं जग बदलण्याआधी आपण आपले विचार आणि आपण स्वतःला बदलले पाहिजे. आता तो समजू आला होता त्याला की बाहेरचं जग बदलण्यापेक्षा आपण स्वतःला बदलायला पाहिजे. आपण जग कधीही बदलू शकत नाही, आपण फक्त स्वतःला बदलल्या पाहिजे. दुसऱ्यांकडून आपण एक्सपेक्ट करतो की समोरचा व्यक्ती बदलला पाहिजे, परंतु तो कधीही बदलणार नाही. त्याच्या बदलण्यापेक्षा आपण स्वतःला बदलवलं तर आपलं जीवन खूप सुखदायक असते. ह्या गोष्टीवरून आपल्याला हे शिकायला मिळतं की जर तुम्ही नैष्काम्य, अव्यापाद आणि अविहिंसा या संकल्पानुसार वागलात, जर आपण हे सम्यक संकल्प जे भगवान बुद्धांनी सांगितलं तीन प्रकारचे, नैष्काम्य, अव्यापाद आणि अविहिंसा, ह्या संकल्पानुसार जर आपण वागलो तर आपले जीवन सुद्धा आनंदी, शांत आणि यशस्वी होणार. आपले जीवन सुद्धा आनंदी, शांत आणि यशस्वी होईल. आपले विचार शुद्ध झाले तर आपले जीवन सुद्धा सुंदर बनते. म्हणून आपण आपल्या विचारांना शुद्ध करायला पाहिजे. हीच आहे सम्यक संकल्पाची खरी शिकवण.
अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्या युवकला सम्यक संकल्प काय असते, त्याचे किती प्रकार असतात, हे सगळं भगवान बुद्धांनी समजावून सांगितलं. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.